नमस्कार मित्रांनो, आई तुळजाभवानीचं नाव घेऊन आपण आपल्या ब्लॉगला अ, सुरुवात करतोय. कारण अ, हा जो आपण ब्लॉग बनवलेला आहे तो पण तुळजापूर अ, शहरामध्येच बनवलेला आहे. सुरुवात तिथूनच केलेली आहे. बऱ्याच वर्षापासून आपण अ, ब्लॉग बनवायचा हा विचार करत होतो. बरेच लोक बोलत होते की तुम्ही ब्लॉग बनवा. मी ॲक्च्युली श शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे बनवतो, कॉमेडी व्हिडिओ, परंतु मला बऱ्याच लोकांनी बोलले की नाही, तुम्ही शॉर्ट्स ब व्हिडिओ बनवा, ब्लॉग बनवा. तर आपण सुरुवात केली आहे. हे तुळजापूर आहे. मी गावी गेलो होतो. गावावरनं मुंबईला येताना तुळजापूरवरनं माझी दहा वाजताची बस होती. मग बसल्या बसल्या काय करायचं म्हणून विचार केला, तर तिथेच आपली जिथं बस लागते त्याच्यासमोर आहे आपलं तुळजापूरचं बस स्टँड. आणि आपण आलो हे बस स्टँडमध्ये. हा तुळजापूर भवानी रोड आहे. हा धाराशिवला जाणारा रस्ता आहे मित्रांनो, आणि याच बाजूला हा लातूरला जाणारा रोड आहे. तर आपण बरोबर त्या चौकामध्ये उभा आहे आणि हा जातो नळदुर्ग सोलापूरला जाणारा रोड आहे मित्रांनो. नळदुर्ग अक्कलकोटला जाणारा हा रोड आहे. तर हे बघा, हे आपले रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत. आणि हे बघा, इकडे पूर्ण सगळं मार्केट वगैरे आहे. आपल्या लोकांना धंदा करायचं म्हणलं की लाज वाटते, पण इथे बघा तुळजापूरमध्ये आज जे मोठे मोठे दुकानं आहेत, चांगले दुकानं आहेत, ते सगळे मारवाडी लोकांचे दुकानं आहेत. दाखवतो मी तुम्हाला. चला आपण जरा पुढं चालत जाऊ. हे बघा, हे बघा, हे सगळे दुकानं ते बाहेरून आलेल्या लोकांच्या इथं. आणि आपल्या लोकांना करायचं म्हणलं तर कारणं देत बसतात, जागाच नाही, पैसाच नाही, धंदाच नाही. मग हे बाहेरून आलेल्या लोकांना, हे बघा देवराज जे मित्रमंडळाची गाडी आहे. आणि आपल्या लोकांना इकडे धंदा करायचं म्हणलं तर कारणं देत बसतात. हे बघा मारवाड्याचं दुकान बघितलं मित्रांनो. हे बाहेरनं लोक येऊन एवढे छान छान दुकानं करतात, इकडं पैसा कमवतात, त्यांना परवडतं. आपल्या लोकांना का नाही परवडत? तो विषय बाजूला राहू द्या. हे बघा आपलं हे तुळजापूरचं जे बस स्टँड आहे, जे जुनं बस स्टँड, ज्याला आता लोक नवीन बस स्टँड या नावाने ओळखतात. आणि हा आपला तुळजापूरचा रोड. हे बघा, बघितलं मित्रांनो. तर आपण हे आलो आहे आता तुळजापूर भवानी रोडला, मंदिराकडे जाणारा रस्ता आहे. चालत जातोय. हे बघा इकडं ॲक्च्युली मला रात्रीला झोप येणार म्हणून मी टाइमपास काहीतरी खाण्यासाठी म्हटलं घेऊ आपण.